नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिसाळ. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. आणि हो, तुम्ही असंच तुम्ही आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या, ही तुम्हाला नम्र विनंती. मित्रांनो, एक गोष्ट अशी मनात आठवली होती की आपण काहीतरी मित्रांसाठी आपण नवीन यो काहीतरी आपण एक नवीन व्हिडिओ चालू करू आणि नवीन फरमाईश काहीतरी आपण मित्रांसाठी घेऊन येऊया बरं का आपण सर्वांसाठी. पण झालं अशात की आपण जेव्हा जे काही तुम्ही बनवतात, जे काही तुमचं उद्देश असतो ते तुम्हाला काय आवडो या ना आवडो, पण तुमच्यासमोर मी एक व्हिडिओ बनवण्यासाठी येत असतो. कारण की काय, जेणेकरून तुमच्यामुळंच मला प्रेरणा मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. तुम्ही मला सहकार्य केलं, तुमच्यामुळे सर्वांमुळे माझे चारशे आठ सबस्क्रायबर झाले. त्यामुळेच मी सर्वांचे आभार मानतो. मी एक ब्लाइंड असल्यामुळे कॅमेरा फेस करायला मला खूप अडचण येत होती
ते याच्या खाली काय हिचा आहे तो.
आणि कॅमेरा फेस करायला मला अडचण यायची. मी काय केलं, फ्लिपकार्टवरतून एक सेल्फी स्टिक बनवली. बरंच दोन तीन वेळेस मला अडचण येते. मी इतरांना व्हिडिओ कॉल करू करून विचारायचो, का रे माझा चेहरा दिसतो का, तर लोक मित्र सांगतात हो दिसतो. तर मित्रांनो, तुम्ही मला नक्कीच नक्की सपोर्ट करत राहा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. मी खरंच एक ब्लाइंड आहे, सर्वांना मी खोटं वाटत असेल पण सांगू नये, पण सांगावं लागतं. कारण की काय, ब्लाइंड म्हणून मी असं राहत नाही, पण एक नॉर्मल माणसासारखं तुमच्यात मी राहतोय. काहीतरी आपण व्हिडिओ बनवावं नवीन नवीन काहीतरी. हो, मी सांगतो तुम्हाला, हो कार्यक्रम घेऊन येऊ, तो कार्यक्रम घेऊन येऊ, पण प्रयत्नात ते म्हणते ना, प्रयत्नाते परमेश्वर, हे खरं म्हण आहे. आणि मी व्हिडिओ बनवतो, रोज बनवायचो, पण आजकाल काय झालं, सोमवारपासून.